तर नमस्कार मित्रांनो, आज आमच्या गावात स्वच्छता अभियान चाललंय.
त्या आहे हिचा युट्यूबचा नाद नाही.
आमचा बाहुबली बघा, बाहुबली.
चप्पल आणली. मी पाण्याला जाते. इतके देशू घ्यायचे इतके. ते पंखा चालू कर ना दिव्या, पंखा चालू कर.
नाही आहे, बंद आहे तो.
हा जड आहे हा.
त्या घम्याला कुणाचं आहे का?
बघ, फोटो काढते.
माझी मम्मी स्वच्छता करते. आशाबाई, काम करा.
असं बाई काम करीत आहे, काय टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. कुठं टाकायचं आहे? इथं जाऊ द्या बाई ती. इथं माती आहे, पण टाकणार नाही.
ते सावरी तोड्या नको, ते सावरी पण.
तुम्ही सगळ्या सगळा एका जागी जमव, ते नको ना टाकाय बोलतो.
बाबूताई, तुम्ही आतमध्ये असाल तर सावरी नको बोलते, पण सावरी मोठ्याला काय फायदा सांगता त्यांचा? या तो ही बेल तिकडे.
ए, सावलीत केला.
होय, त्याला पण वैशाली जमवायला लागतील मग ते.
सांभाळून.
ही साडी बघ कशी केली आहे.
येडी.
आमचा कडीपात करू नका, कडीपात करू नका.
नाही कढीपत्ता नाही घेत.
हो इकडे हो. हा सासू.
आरामात करा हो.
थांबा, माझी गडसर बांधून दे ना, आता बोलवलं मी नुसती गडसरच बांधत होती.
हा टाका.
थांब, मला आता आता काम करू द्या.
तिचा पुढे जाऊन दे आले आमच्या आदर्श व्हायचा.
माझा जाऊ दे, कारण का अध्यक्ष आहे ना म्हणून. हा
अध्यक्ष बाई हा.
तिचा आधी जाऊन दे
बोलतील का अध्यक्ष बाई काम करते तर बायकाचं काढणार.
बघा मित्रांनो, अध्यक्ष बाई आमच्या कशा काम करतायत.
हा बघा, ती पण तिची गडसर तुटली होती. सांग सांग कसे काम करता करता तिची गडसरच तुटली.
बोला, तुम्हीच बोला.
हं, अध्यक्ष हा टाक जाऊ दे सरकार.
हा सगळ्यांचा ओलच पडलाय.
चला दुसरीकडे बघू.
दुसरी कर बोल.
सांभाळू नाही. तुम्ही कोण आहो? अध्यक्ष अध्यक्ष?
आम्ही सदस्य नाही, आम्ही महिला.
महिला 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 मंडळ.
फोटो काढावे.
बघा मित्रांनो कसे काम करतायत. <laughs> चाय बिस्किट नंतर चाय बिस्किट देऊ.
आपल्याला सवय नाही तर
बाई बाय इथं डेमकी बांधलेली नाही हंडीला.
माझा फोटो
ह्या बघा.
घेऊन.
हे बाया घ्या मध्ये मध्ये घ्या, मध्ये दे, घ्या मध्ये मध्ये.
मिलिंद दादा ये पटकन वरण व्हायला घ्या.
हो, काय टाकलेलं आता परत काढाय झालं.
तर नमस्कार मित्रांनो, कोकणी Divya या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आमच्या गावात अ, स्वच्छता अभियान चालू आहे. खूप ऊन आहे पण तरीसुद्धा हे बायका काम करतायत, बघू शकता तुम्ही. या बघा अध्यक्ष दमलेत, पाणी पितायत आता. उन्हातान्हातनं काम करून बघा किती घाम आलाय.
हम्म, असं सांगा.
हा.
बघू दे, बघू दे.
मंगलताई फुले ते माझ्या
त्यांना
सगळे गोल बसा, फोटो काढायचा आहे, हा बिस्किट घ्या.
थांबा, मी सगळ्यांना देता बिस्किटा.
मला हा नको, कसा आहे? मला पिवळा पाहिजे.
घे तुला. तुला हा नको बाय.
मला नको, बिस्किटच नको. काय झालं अध्यक्ष बाई, चिडलेत का?
चिडल्या म्हणजे काय माहिती आहे, सर्वांना मिळायला पाहिजे. हवे ना मिळायला, सर्वांचा जीव शांत पाहिजे.
हा बरोबर बरोबर.
त्या वहिनी सोबत
तुला ना तुला दुसरा कोण का आहे?
चहाला झाकड्या गार व्हायच्या.
दुसरे इथं दोघी बाई.